हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 25 जानेवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे वर्षातली पहिली शाकंभरी पौर्णिमा आणि त्याचप्रमाणे पहिला गुरुपुष्यामृत योग सुद्धा या दिवशी आलेला आहे. तर पहा, या दिवशी गुरुवार सुद्धा आलेला आहे आणि त्यामुळे या दिवसाला अतिशय विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण या दिवशी हे तीनही योग एकत्र जुळून आलेले आहेत. गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो योग आहे तर तो आपल्या जीवनातील यश आणि मंगल गोष्टी, शुभ गोष्टी हा घडवून आणत असतो. म्हणूनच या योगावरती शुभ कार्य सुद्धा केली जातात. तसेच या दिवशी सोनं चांदी खरेदी सुद्धा केली जाते. गुरुपुष्यामृत योगावरती जेव्हा आपण सोन्याची आणि चांदीची खरेदी करतो तर त्यावेळेला आपण त्या गोष्टी आपल्याला मोडायची वेळ येत नाही आणि ते इतकं शुभ असं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपण जर एखादा बिझनेस किंवा व्यवसाय जर सुरू केला किंवा एखाद्या नवीन गोष्टीची जर खरेदी केली, जसं की एखादी गाडी घ्यायची असेल किंवा घराची खरेदी करायची असेल किंवा जमीन खरेदी करायची असेल किंवा आपल्या जीवनातल्या काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर त्या आपल्याला खरेदी करायच्या असतील तर त्यासाठी हा दिवस अतिशय शुभ असा मानला जातो. तर सांगितल्याप्रमाणे या दिवशी आपल्याला सोनं चांदी खरेदी करायचं आहे, कारण याला अतिशय महत्त्व दिलं जातं. पण प्रत्येकालाच बघा आता सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. ज्यांना शक्य नाही तर त्यांनी सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू तुम्हाला मी काही सांगणार आहे, तर त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीची कृपा राहील आणि माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. जर तुम्ही या वस्तू तुमच्या घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणल्या तर तुम्हाला पुढील 7 पिढ्या कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही. घरातली संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर अशा या वस्तू कोणत्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, गुरुपुष्य योगावरती आपल्याला माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची असते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याला अतिशय महत्त्व असतं. त्यासोबतच भगवान विष्णूंचं आपल्या घरामध्ये आपल्याला सत्यनारायण हे करायचं असतं. आता जर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असाल तर ते आपल्याला या दिवशी करायचं आहेच. त्यासोबतच धनाचे मालक म्हणजेच कुबेर देवता यांची सुद्धा पूजा करण्याला या दिवशी अतिशय महत्त्व असतं.
तर ही पूजा जी आहे तर ती आपल्याला करायचं आहे आणि त्यासोबत आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि कुबेर देवता हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे हरभरा डाळ. म्हणजेच आपण बरेच जण याला चणा डाळ सुद्धा म्हणतात, तर ही आपल्याला खरेदी करून या दिवशी आणायची आहे, कारण याच्या खरेदी करण्याला म्हणजे हरभरा डाळीच्या खरेदी करण्याला या दिवशी अतिशय महत्त्व असतं. म्हणूनच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला हरभऱ्याचा नैवेद्य सुद्धा अर्पण केला जातो. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपैकी चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आपल्याला आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. यानंतर पुढची वस्तू म्हणजे हळद. हळद सुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायची आहे. आपल्याला सोनं खरेदी करणं जरी शक्य नाही झालं तर सोन्याहून पिवळी हळद ही नक्कीच आपण आपल्या घरी खरेदी करून आणू शकतो. तर हा अतिशय शुभ असा योग मानला जातो आणि ही वस्तू सुद्धा अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे तुमचे प्रत्येक कार्य हे यशस्वी होते आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते. त्यामुळे अगदी थोडी का होईना हळद जी आहे तर ती आपल्याला खरेदी करून आणायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे तुम्हाला घडून येताना दिसून येतील. तसेच आपल्याला आपल्या घरामध्ये काही देवांच्या मूर्ती सुद्धा घ्यायच्या असतील किंवा काही धार्मिक ग्रंथ तुम्हाला जर घ्यायचे असतील, पुस्तकं घ्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच घेऊ शकता. त्याचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. या दिवशी आपल्याला सौभाग्याचं लेणं म्हणजे कुंकू जो आहे किंवा सिंदूर जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरी खरेदी करून आणायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती अखंड राहते आणि अखंड सौभाग्याची सुद्धा आपल्याला प्राप्ती होते. त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्याला थोडंसं कुंकू नक्की खरेदी करून आणायचं आहे. कुंकू खरेदी करून आणल्यानंतर देवघरासमोर जे श्रीयंत्र आहे तर त्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला एका डब्बीमध्ये सेपरेटली काढून ठेवायचं आहे आणि कुठल्याही आपण महत्त्वाच्या कामासाठी जेव्हा बाहेर जात असू तर तेव्हा आपल्याला हे कुंकू आपल्या कपाळावरती लावायचं आहे, जेणेकरून आपण ज्या कामासाठी जात आहोत तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं किंवा प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते. त्यामुळे आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन सुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे तर ते आपल्याला बाहेरच्या व्यक्तींना अजिबात चुकून सुद्धा वापरायचं नाहीये. एकदा आपण कुंकुमार्चन केलेलं कुंकू हे आपण पुन्हा पुन्हा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकतो. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी तांदूळ सुद्धा खरेदी करून आणायचा आहे, कारण तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्ही तांदूळ सुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. अगदी तुम्ही तुमच्याकडे जरी जास्ती तांदूळ असतील घरामध्ये शिल्लक तर तुम्ही अगदी थोडेसे जरी तांदूळ का होईना खरेदी करून आणायचं आहे. त्यामुळे सुद्धा जास्तीत जास्त लाभ हा तुम्हाला दिसून येईल. गुरुपुष्यामृत योग जो असतो तर त्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा आपण करत असतो आणि भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय असणारी तुळस जी आहे तर या तुळशीला विष्णुप्रिय असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुळशीचं झाड किंवा तुळशीचं रोप सुद्धा तुमच्या घरामध्ये नसेल तर ते तुम्ही खरेदी करून आणू शकता. जर तुमच्या घरामध्ये तुळस नसेल तर याहून दुसरा कोणता शुभ दिवस नसेल तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये तुम्हाला तुळस सुद्धा खरेदी करून आणायची आहे. जर तुमची खराब झालेली तुळस असेल किंवा वाळलेली तुळस असेल किंवा जर तुळशीची पानं पिवळी पडलेली असतील तर त्या जागी तुम्हाला नवीन तुळस तुम्ही या दिवशी नक्कीच लावू शकता. त्याचप्रमाणे ज्या वस्तू तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत तर त्या सोन्यापेक्षा सुद्धा अतिशय मौल्यवान अशा वस्तू आहेत. त्यामुळे ज्या प्रकारे आपण आपल्या घरामध्ये सोनं खरेदी करून आणून त्याचा लाभ आपल्याला होत असतो, अगदी त्याच प्रकारे या ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्याची तुम्ही घरी खरेदी करून आणली तर अर्थातच तुम्हाला सुद्धा त्याचा नक्कीच खूप जास्तीत जास्त फायदा होईल. त्याचबरोबर या दिवशी गाय वासराची मूर्ती सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. जर तुमच्या घरामध्ये नसेल तर गाय वासरूची मूर्ती खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी अतिशय महत्त्व असतं. तुमच्या घरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर त्याची सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. धार्मिक ग्रंथांची तुम्ही खरेदी करू शकता किंवा इतर कोणत्या देवी देवतांची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये नसतील आणि तुम्हाला जर ती घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही त्या नक्कीच तुमच्या घरामध्ये आणू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर देवघर नवीन आणायचं असेल आणि त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच आणू शकता. अजून तुमच्या काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.